नमस्कार, ब्रह्मतेज मंत्र सामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ aaryajoshi तुम्हा सर्वांचं अक्षय तृतीया विशेष भागामध्ये मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया दिवसाची आपण वर्षभर वाट बघत असतो. या दिवसाचं विशेष महत्व काय आहे ते आपण आज समजून घेणार आहोत. याच दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाल्यामुळे आणि या दिवशी केलेली प्रत्येक गोष्ट ही अक्षय राहत असल्यामुळे या दिवशी जप, दान, उपासना आणि खरेदी या गोष्टीला विशेष महत्व आहे. वाहन खरेदी, vastu खरेदी, सोनं चांदी खरेदी यावर्षी आवर्जून करावी आणि त्याचबरोबर तुम्हाला इच्छित जर कुठलं मनोकामना व्रत असेल तर ते या दिवशी करावं, कारण यामुळे तुम्हाला इच्छित मनोकामना प्राप्ती होते आणि या दिवशी केलेली कोणतीही गोष्ट अक्षय राहते. त्याचबरोबर या दिवशी पितरांच्या शांतीसाठी विशेषतः श्राद्ध केले जाते आणि पुढील काही गोष्टी ज्या महत्वाच्या आहेत त्या मी तुम्हाला आता सांगणार आहे. या गोष्टी अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की करा. या दिवशी जर पाणी दान केलं तर तुम्हाला कधीही पाण्याची कमतरता होत नाही किंवा कुठेही पाणी तुम्हाला कमी पडत नाही. म्हणून मी पुढील सांगितल्याप्रमाणे शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्ही जर पाणी दान केलं तर तुम्हाला त्याचा विशेष फायदा होईल. अक्षय तृतीया या दिवशी गौरीहर दोलोत्सवाची समाप्ती होते. या दिवशी सुवासिनींना भोजनास बोलवून सत्कार करावा. या दिवशी कृतयुगाचा आरंभ झाल्यामुळे याला युगादी असंही म्हणतात. याच दिवशी पितरांचे श्राद्ध करतात व अक्षय तृतीयेस जप, दान, होम केल्याने अक्षय पुण्यकारक ठरते. मातीचे घट पाण्याने भरून एका तांदूळ व दुसऱ्या तीळ घालून त्याला दोरा गुंडाळून ते धान्यावर ठेवावेत व ब्रह्मा, विष्णू, शिवस्वरूप अशी त्यांची पूजा करून त्याचे दान करावे. यामुळे पितर तृप्त होतात आणि मनोरथ पूर्ण होतात. साडेतीन मुहूर्तापैकी एक हा दिवस सामान्य शुभ कार्यासाठी चांगला समजला जातो. भावुका अमावस्या या दिवशी भावुका देवी, पांडव, कुंती, द्रौपदी यांनी झाडपाल्याच्या मंडपात पूजा करावी. या दिवशी माध्यान्ही शनैश्चर जयंती असे म्हणून शनीला तैलाभिषेक करून शनीचे काळ्या किंवा निळ्या फुलाने पूजन करावे. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा अक्षय तृतीयेच्या मनापासून शुभेच्छा.